नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Ulhasnagar च्या मध्यवर्ती रुग्णालयात आरोग्य यंत्रणेची गंभीर स्थिती निर्माण झाली असून महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत होणारी ऑर्थोपेडिक इम्प्लांट ऑपरेशन मागील दीड ते दोन महिन्यांपासून रखडली आहेत. आवश्यक शस्त्रक्रियेसाठी दाखल झालेल्या रुग्णांना बेडवरच हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. आर्थिक दुर्लक्षामुळे या रुग्णालयात उपचारांची परिस्थिती बिकट झाली असून गरजू रुग्णांचे प्रचंड हाल होत आहेत. महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत ऑर्थोपेडिक इम्प्लांट सर्जरीसाठी लागणारे साहित्य रुग्णालयात उपलब्ध नाहीत. याचे कारण म्हणजे योजनेचे बिल थकले असल्याने पुरवठादारांनी रॉड व अन्य साहित्य पुरवठा थांबवला आहे. परिणामी पायात रॉड टाकण्यासाठी दाखल झालेल्या रुग्णांना दीड ते दोन महिन्यांपासून शस्त्रक्रियेशिवाय प्रतीक्षा करावी लागत आहे. या रुग्णांपैकी बहुतांश रुग्ण हे सामान्य आर्थिक परिस्थितीतील कुटुंबातील आहेत. त्यांना खाजगी रुग्णालयात उपचार घेणे परवडणारे नाही. अनेकांना उदरनिर्वाहाचा प्रश्न भेडसावत आहे. शस्त्रक्रिया लांबणीवर पडल्यामुळे रुग्णांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत असून त्यांचे दैनंदिन जीवन ठप्प झाले आहे. या परिस्थितीची दखल घेत ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांनी मध्यवर्ती रुग्णालयात भेट देऊन डॉक्टरांशी चर्चा केली. योजना राबवणाऱ्या अधिकाऱ्यांना त्वरित यावर उपाययोजना करण्याचे निवेदन त्यांनी दिले. जर त्वरित निर्णय घेतला गेला नाही तर शिवसेना रुग्णांच्या हक्कासाठी आंदोलन करेल, असा इशारा देखील धनंजय बोडारे यांनी दिला आहे.
बऱ्याच दिवसापासून लोकांच्या तक्रारी होत्याच की या ठिकाणी उपचार व्यवस्थित होत नाहीत, ॲम्ब्युलन्स मिळत नाही. मध्यंतरी एकशे आठ ॲम्ब्युलन्स न आल्यामुळं सहा तास वाट बघितली आणि एक जवान मुलगा या ठिकाणीच त्याचा मृत्यू झाला. ज्या परिस्थितीमधून लोकांना जावं लागतं, ज्या कुटुंबांना जावं लागतं, त्यांची परिस्थिती काय होतं हे अधिकाऱ्यांनी आणि मंत्र्यांनी सुद्धा पाहावं की त्या ठिकाणी आपण असतो तर काय झालं. आज मी या ठिकाणी आम्ही सर्व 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 पदाधिकारी शिवसेनेचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, एक आमचा शेख म्हणून कार्यकर्ता आहे शिवसैनिक, त्याचे वडील इथे ॲडमिट आहेत. गेल्या दोन महिन्यापासून फक्त रॉड नाही म्हणून त्याचं पायाचं ऑपरेशन, असे बरेचसे पेशंट आहेत ऑर्थोपेडिकचे की जे महात्मा फुले योजनेमध्ये बसतायत पण शासनाचा निधी इथे येत नाहीत किंवा तो शासनाचा कॉन्ट्रॅक्टर, तो ठेकेदार आहे, तो इथं ते साहित्य पुरवत नाही म्हणून ऑपरेशन म्हणजे दोन दोन महिने फक्त वाट बघावी लागते. अशा शासनाचा उपयोग काय, जे आरोग्य सुविधा लोकांना देऊ शकत नाहीत, जे शैक्षणिक सुविधा देऊ शकत नाहीत, फक्त गुन्हेगारांचं राज्य असलेले सरकार आता आहे. मी काल सांगितलं की एम एस सी बी मध्ये सुद्धा तसाच प्रकार चालू आहे. सुविधा राहिलेल्याच नाहीत, सेवा राहिलेल्याच नाहीत या सरकारच्या काळामध्ये. सरकार खाते मेवा आणि लोक तडफडतायत. एकशे आठचे ॲम्ब्युलन्स न आल्यामुळं आज इथल्या सिव्हिल सर्जनला निलंबित करण्याची ऑर्डर आलेली आहे. ते कारण काय असतील ते, ते पण आता आज आम्ही या ठिकाणी पाहतोय, कालपासून इथं सांगितलं एकशे आठ ॲम्ब्युलन्स जो ठेकेदार पुरवतो तो ठेकेदार हे मदनमस्त झालेले आहेत. त्यामुळे इथं ॲम्ब्युलन्स आहे किंवा नाही त्याचा त्यांना फरक पडत नाही. आज या ठिकाणी मी रा-, महाराष्ट्र शासनाचं तुमच्या माध्यमातून, अ, लक्ष वेधू इच्छितो, इथं इन्फ्रास्ट्रक्चर जरी चांगलं असलं, गायनॅकचा लॉ वॉर्ड चांगला आहे, पेडियाट्रिशियनचा वॉर्ड, वॉर्ड चांगला आहे, पण तिथं पेडियाट्रिशियन फक्त एकच आहे. इथं जवळपास सोळा पदं मंजूर आहेत डॉक्टरांची क्लास वनची, नऊ, नऊ इथं या ठिकाणी सात आता कार्यरत आहेत आणि नऊ अजून पदं भरलेली नाहीत. जवळपास जो स्टाफ आहे एकशे एकोणपन्नास मंजूर आहे, फक्त चौऱ्याण्णव इथं भरलेले आहेत आणि पंचावन्न, म्हणजे पर्सेंटेज बघा किती आहे. म्हणजे इमारत चांगली असली, मशिनी चांगल्या असल्या तरी इथं स्टाफ नसेल तर काय, त्याचा परिणाम लोकांच्या सुविधावर होतोय. आणि मी या सरकारचा निषेध करतो की ज्या, ज्या पद्धतीने या ठिकाणी कारभार चाललेला आहे, डॉक्टर जरी असले तरी त्यांना बाकी सुविधा, आता कॉन्ट्रॅक्टरचं राज्य चाललेलं आहे सगळ्या ठिकाणी, इथं सुद्धा कॉन्ट्रॅक्टरचं राज्य आहे. महात्मा फुले योजनेमधला कॉन्ट्रॅक्टर इथं साहित्य पुरवू शकत नाही म्हणून एक, एक माणूस दोन महिन्यापासून बेडवर आहे, फक्त एक, एक रॉड टाकायचा पायात. ही अशी आरोग्य सुविधा मी या सरकारचा निषेध करतो. आणि आरोग्य मंत्र्यांना तातडीनं या जिल्हा रुग्णालय, आम्ही एक अपेक्षा होती की जिल्हा रुग्णालय झाल्यास सुविधा मिळतील, पण जिल्हा रुग्णालय ग्रामीण रुग्णालयापेक्षा वस्त होत चाललेले आहे आणि त्या ठिकाणी सुविधा देत नाही. हे असंच जर झालं तर आम्ही या ठिकाणी आंदोलन करू.
वीस जानेवारीला ॲडमिट केलं आहे. त्यांना ताप होता तर वीस तारखेला ॲडमिट केलं आहे. आज पंधरा वीस दीड महिने झाले. त्यांचा शोल्डर उतरला होता, पा- पा- पायाचा त्रास आहे. ताप तर गेला, आता फिटनेस फिटनेस सगळं ओके आहे. डॉक्टर साहेब सांगतात की रॉडचे पैसे नाही आहे शासनाकडे, शासनाने तिथं पैसे नाही पाठवलेत म्हणून आम्ही ऑपरेशन करता येत नाही आम्हाला. जोपर्यंत रॉड येत नाही तोपर्यंत ऑपरेशन करणार नाही आम्ही. लांब मिळा पैसे पण पास झाले, पण ते रॉडवाल्याकडे पैसे नाही गेलेत. त्यांचे सतरा लाख काहीतरी पेंडिंग आहे. जोपर्यंत ते पैसे पा पास होणार नाही तोपर्यंत ते लोक रॉड देणार नाही. डॉक्टरचं हेच म्हणणं आहे, जोपर्यंत प- म्हणजे रॉड भेटत नाही तोपर्यंत आम्ही लोक ऑपरेशन करणार नाही. त्यांचे पण हात बांधलेले गेले, ते लोक काय करणार?
या परिस्थितीसाठी योजना राबवणाऱ्या यंत्रणा जबाबदार आहेत का? प्रशासनातील हलगर्जीपणा कारणीभूत आहे का? रुग्णालयातील व्यवस्थापनाचे अपयश आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरे अजूनही अनुत्तरितच आहेत. मध्यवर्ती रुग्णालयातील ही परिस्थिती अत्यंत गंभीर असून गरजू रुग्णांची तातडीने शस्त्रक्रिया होणे गरजेचे आहे. सरकारने त्वरित योजनेच्या थकीत निधीची तरतूद करून रुग्णालयाच्या कामकाजाला गती दिली नाही तर रुग्ण हक्कांसाठी तीव्र आंदोलन उभारले जाईल, असा इशारा सामाजिक संघटनांनी दिला आहे. रुग्णांचे हाल, प्रशासनाची उदासीनता आणि शासनाच्या दिरंगाईमुळे मध्यवर्ती रुग्णालयाचा आरोग्य व्यवस्थेवरचा विश्वास डळमळीत होतो आहे. आता या बिकट परिस्थितीला जबाबदार कोण? रुग्णांचे प्राण धोक्यात घालणाऱ्या यंत्रणेला कोण उत्तरदार धरणार? या प्रश्नांची उत्तरे मिळणार का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरेल.